नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान मोदींच्या हस्ते मुंबई इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलचे उद्घाटन, समुद्री प्रवाशांना मिळणार आधुनिक सुविधा. राज्यातील बोगस दिव्यांगाची झाडाझडती घ्या, तुकाराम मुंढेंचे झेडपी सीईओंना आदेश, महिनाभरात अहवाल सादर करण्याच्या सूचना. राज्यातील पाऊस थांबता शेती नुकसानीचे पंचनामे, लवकरच शेतकऱ्यांना मिळणार मदत, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे आश्वासन. आणि फडणवीसांची पंतप्रधान होण्याची तयारी सुरू, आर एस एस नरेंद्र मोदींचा राजीनामा घेणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा मोठा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील मुस्लिम गल्लीतील मागच्या अनेक वर्षांपासून रस्त्याची दुरावस्था झालेली असून वेळोवेळी ग्रामपंचायतला सांगून देखील या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. गल्लीतील वयोवृद्ध महिला पुरुषांना पाण्यातून वाट काढत जावे लागत आहे. याच रस्त्याने लहान लहान मुले शाळेत ये जा करत असतात, तर याच रस्त्याने मरकज मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यासाठी जाताना मुस्लिम बांधवांना तारेवरची कसरत करावी लागते. गल्लीतील महिला व पुरुषांनी या गल्लीला कोणीच वाली नाही का, हा वार्ड फक्त मतदानापुरताच मर्यादित आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित केला असून याच दरम्यान नवरात्र उत्सव सुरू होणार आहे आणि गावात मात्र अंधार असतो. याविषयी ग्रामसेवक मुसळे यांना गावात बल्ब लावण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी केली व त्यांनी ती लवकरच सर्व गावात बल्ब लावण्यात येतील असे सांगितले व सर्व भाविक भक्तांची होणारी गैरसोय दूर होणार असल्याचे म्हटले आहे. देशाचे कणखर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने नमो युवा रन नशामुक्त मॅरेथॉनचे रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी बीड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चराटा फाटा ते पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक असे पाच किलोमीटर मॅरेथॉन रनचे आयोजन करण्यात आले आहे. ही मॅरेथॉन स्पर्धा पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे व भाजपा जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांच्या उपस्थितीत तर भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय आंधळे यांच्या नियोजनाने पार पडणार आहे. या स्पर्धेत सहभागी धावपटूंना प्रमाणपत्र व प्रथम पाच हजार रुपये, द्वितीय तीन हजार रुपये, तृतीय दोन हजार रुपये असे रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तरी बीड जिल्ह्यातील तरुण युवक युवती, क्रीडापटू, धावपटू यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा प्रदेश सचिव संध्याताई राजपूत यांनी केले आहे.
गेवराई तालुक्यातील तलवाडा गाव तलाव संरक्षण भिंतीलगतच्या एका अतिक्रमणधारकाने चक्क दोन दोन पाण्याच्या मोटरीने तळघरातील पाणी उपसा सुरू केला आहे. तलवाडा येथील गाव तलाव संरक्षण भिंतीलगतच्या अतिक्रमण संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनोद्दीन व जयदेव शिंगणे यांनी गाव तलाव फुटण्याचा धोका असल्यासंदर्भात वेळोवेळी प्रशासनास निवेदने दिले असून अतिक्रमणधारकांनी तलावाची संरक्षण भिंत करून एका अतिक्रमणधारकाने तर चक्क तळघर बांधल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले होते. ही बाब प्रशासकीय अधिकारी गांभीर्याने घेत नसल्याने आता थेट हा घ्या पुरावा असे म्हणण्याची वेळ आली आहे. तलावाच्या भिंतीलगतच्या अतिक्रमणधारक बांधकामातील व तळघरातील पाणी दोन दोन मोटरीने उपसताना सदरील व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत. आता तरी प्रशासनाचे डोळे उघडतील की नाही असा सवाल या निमित्ताने ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. तर प्रशासन संरक्षण भिंतीलगतचे अतिक्रमण काढणार कधी असा सवाल गावातील व पंचक्रोशीतील ग्रामस्थ विचारित आहेत. आणि आता बातमी लाचखोर मुख्याध्यापकाची. गेवराई तालुक्यातील धारवंटा येथील गोविंद सुखदेव शेळके वय छप्पन्न वर्षे केंद्रप्रमुख जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कोळगाव यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना आज शनिवारी रंगेहात पकडले. तक्रारदार यांना कोळगाव तालुका गेवराई येथील आर्थिक अनियमिततेसंबंधी चालू खात्याअंतर्गत चौकशी अहवाल व्यवस्थित पाठवून मदत करण्यासाठी शेळके यांनी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी दिनांक अठरा सप्टेंबर रोजी बीड येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पोलीस निरीक्षक राहुल कुमार भोळे यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीची पंचासमक्ष पडताळणी केल्यानंतर शेळके यांनी तडजोडी अंती पाच हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. दिनांक वीस सप्टेंबर रोजी तक्रारदार यांच्या घराजवळील कृषी कॉलनी येथे पंचासमक्ष तक्रारदारांकडून पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना बीड एसीबीच्या पथकाने शेळके यांना रंगेहात पकडले. पंचासमक्ष लाचेची रक्कम जप्त करण्यात आली असून या प्रकरणी बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई बीड एसीबीचे उपअधीक्षक सोपान चिट्टमपल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल कुमार भोळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात समाधान कवडे, A S I Suresh Sangle, अंमलदार मच्छिंद्र बीडकर, पांडुरंग काचगुंडे, अनिल राठोड, अविनाश गवळी, प्रदीप सुरवसे, राजकुमार आघाव, सचिन काळे, अंबादास पुरी व गणेश मेहत्रे यांचा सहभाग होता. आणि आता बातमी बीड शहरातील सर्च ऑपरेशन संदर्भात. बीड शहरातील विविध हॉटेलच्या लॉजिंगमध्ये काही गैरप्रकार सुरू आहेत का याबाबत खात्री करून घेण्यासाठी काल शुक्रवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच बीड शहरातील सर्वच हॉटेलची झाडाझडती घेण्याचे काम बीड पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या वतीने P S I Pallavi Jadhav यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली असून अल्पवयीन मुलींना लॉजिंगमध्ये रूम देण्यात येत असेल किंवा काही गैरप्रकार सुरू असेल तर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. P S I Pallavi Jadhav यांनी अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या प्रतिबंधक विभागाची जबाबदारी घेतल्यापासून बीड जिल्ह्यात अनेक कारवाया केल्या आहेत. शुक्रवारी सकाळपासूनच त्यांनी बीड शहरातील विविध हॉटेल्सला भेटी देत लॉजिंगची पाहणी केली व त्या ठिकाणी काही गैरप्रकार तर सुरू नाही ना याची खात्री करून घेतली. परंतु अचानकपणे पोलिसांनी हॉटेलच्या तपासणीची मोहीम हाती घेतल्याने बीड शहरातील हॉटेल चालकांमध्ये एकच धावपळ उडाल्याचे चित्र पाहण्यास मिळत होते. तर या तपासणीत कोणताही गैरप्रकार आढळून आला नसल्याचे पी एस I Pallavi Jadhav यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले आहे. करुणी रक्तदान मिळवूया पुण्य महान. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. गरजूंना वेळेवर रक्त मिळाले तर एखाद्याचे प्राण वाचू शकतात. याच उदात्त दृष्टिकोनातून इनरव्हील क्लब ऑफ बीडच्या वतीने गुरुवार दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मा Vaishno palace M I D C road Beed येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराची वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत असून बीड शहरवासियांनी या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये ब्लड देऊन सहकार्य करावे असे आवाहन इनरव्हील क्लब ऑफ बीडच्या president Bharti Mundada, secretary Vaishali Pathak, I S O Mangala Gude Vishwekar व एडिटर बसंता कलंत्री यांनी केले आहे. गोवा येथे पार पडलेल्या राष्ट्रीय रायफल शूटिंग स्पर्धेत पंचवीस मीटर स्टँडर्ड पिस्तूल या स्पर्धेत बीड शहरापासून जवळच असलेल्या शिदोड येथील शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळ बीड संचलित श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी चिरंजीव तानाजी सुभाष काळे याने सिनियर गटात तिसरा क्रमांक आणि ज्युनियर गटात चौथा क्रमांक मिळवला आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर त्याच्या या यशाबद्दल त्याचे शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री गणेश वाघ सर, सचिव नामदेव वाघ सर, शाळेचे मुख्याध्यापक Chavan sir, Wahawal sir, Shrimati Phate, Shrimati Salunke, Shrimati Sanap madam, Gujar sir यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी व त्याचे आईवडील, नातेवाईक आणि मित्रपरिवाराने त्याचे अभिनंदन करून त्यास पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.